आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक अठरा खडकमाळ आळी महात्मा फुले पेठ या प्रभागात. तर चला तर काय म्हणताय तिथले नागरिक जाणून घेऊयात नागरिकांचं जनमत. काकू, मला सांगा, या प्रभागामध्ये जी पाण्याची समस्या होती त्या समस्येबद्दल तुमचं काय मत आहे?
दोन तीन वर्षापासून पाणी कमी होते. आपल्या भाऊ आणि ताईंमुळं आता पाणी व्यवस्थित येतं.
हो, कचऱ्याचा आम्हाला खूप त्रास होता, म्हणजे कचरा ठेवायला जागा नव्हती आणि त्याच्याबरोबर कचरा लोक कुठेही आणून टाकायचे. त्याच्यानंतर नालीचं गटारसुद्धा तुंबलेले होते सगळे ड्रेनेजचे वगैरे. तर ते आमच्या ब- प्रभागातले जे आहेत त्यांनी भाऊ आणि वहिनी ह्या दोघांनी मिळून तो आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, मला सांगा, आपल्या या भागामध्ये अ, प्रभाग क्रमांक अठरामध्ये ड्रेनेज लाईनची मोठी समस्या होती.
आमच्या प्रभागामध्ये ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम होता इथे भरपूर. तर आमच्या भाऊंनी आणि वहिनींनी ह्या प्रॉब्लेममध्ये लक्ष घालून इथला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला.
नमस्कार दादा, या प्रभागामध्ये विजेची लाईटची खूप समस्या होती, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
लाईटच्या समस्या होती, ते भाऊ आणि वहिनीने दोघांनी लाईटचं वगैरे सगळं आता केलं, व्यवस्थित केलेलं आहे.
भाऊ आणि वहिनींमुळे इथल्या लाईटचा प्रश्न मिटलेला आहे. लाईटचे पोल दुरुस्ती केलेले, सुरळीत वीज पुरवठा या ठिकाणी होत आहे. भाऊ आणि वहिनींची सर्वत्र चर्चा आहे, उत्सुकता आहे की भाऊ आणि वहिनी नेमके आहे तरी कोण? ताई, भाऊ आणि वहिनी हे इथले नगरसेवक आहेत का?
अ, इथले नगरसेवक तर नाही, पण होणार आहे. हो, नगरसेवक तर नाही पण होणार आहे.
काय काय अच्छा, नगरसेवक नाहीत पण होणार आहे.
मला रवी भाऊंना भेटायचं आहे का?
हा,
रवी भाऊ बघते.
अच्छा. संपूर्ण प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाऊंनी हे केलं, भाऊंनी ते केलं, वहिनींनी हे केलं, वहिनींनी ते केलं, भाऊ आणि वहिनींनी मिळून इथे जो काही जनहितार्थ लोक लोकोपयोगी उपक्रम घडवलेले आहेत की आंबा महोत्सव असेल, नोकरी महोत्सव असेल, दांडिया प्रशिक्षण असेल, असे विविध उपक्रम या भाऊ आणि वहिनींनी केलेले आहेत. तर आपण त्यांचे थेट संवाद या ठिकाणी साधूयात. नमस्कार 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 नमस्ते नमस्ते. माफ करा, मी आपला थोडा वेळ घेतोय. जनते समस्या सोडवताना आणि या भागामध्ये सामाजिक कार्य करत असताना तुमचा काय अनुभव आहे?
नाही, कसं आहे, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि इथल्या सर्व नागरिकांच्या प्रेमामुळे आम्हाला काम करण्याची प्रेरणा मिळते. गेले सहा वर्ष आम्ही नागरिकांच्या समस्या मिटवत आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही शहर पातळीवर पण वेगवेगळे उपक्रम करत आलेलो आहोत. आमचं एकच ध्येय आहे की या भागाचा विकास व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही झटत आहोत. मध्यंतरी गेल्या तीन वर्षापासून या भागात पाण्याची मोठी समस्या होती. गेल्या तीन वर्ष खूप कमी दाबाने इथे पाणी मिळत होतं, परंतु आम्ही मोठे आंदोलन छेडले त्याविरोधात या भागात आता मुबलक प्रमाणात पाणी मिळतंय. तर आमची अशी एक इच्छा आहे की आम्ही नगरसेवक नसतानाही जर एवढी कामं केली तर नगरसेवक झालो किती कामं करेल याचा नागरिकांनी विचार करावा आणि निश्चितच आम्हाला यापुढे यांनी सहकार्य करावं.
मी आरती रवी सहाणे. माझ्याकडे धनसंपत्ती नाही आहे, पण जनसंपत्ती भरपूर आहे. मी केलेल्या कार्याबद्दल मला सहकार्य करा.